एक तर सती आपण जे म्हणतो, सती, सतीला आपण म्हणतो पहिली वॅरंटी, पाली शब्द, याला आपण जागृती म्हणतो. किंवा चांगला शब्द आहे भान. भान शब्द चांगला आहे ना, भानावर येत. आणि भान जसं आता आपण म्हणतो ना, पेशंट भानावर आहे का, कॉन्शियस आहे का तो, तर कॉन्शियस असणे म्हणजे भान असणे, आणि जी कॉन्शियस असणे म्हणजे भान असणे, आणि कॉन्शियसनेस म्हणजे ऍक्च्युअली चित्त आहे. चित्त आहे. तर चित्त आणि मन हे दोन्ही मिळून ऍक्च्युअली ते इथं भावना आणि विचार, thoughts, thinking process, emotional process, emotions आणि हे आणि हे थिंकिंग प्रोसेस. ऍक्च्युअली हे दोन्ही मिळून माइंड आहे. म्हणजे मन ज्याला आपण म्हणतो ते विचार प्रक्रिया आणि भावना. तर एक मन म्हणजे याच्यामध्ये कसं असतं की याला ऍक्च्युअली हे मन जे आहे ना, हा मन शब्दाला धम्म म्हटलेला आहे. कारण धम्म म्हणजे मनोधम्म आहे का असा शब्द आहे तो धम्म. धम्म म्हणजे थिंकिंग प्रोसेस, आणि थिंकिंग प्रोसेस ही इमोशन्सनुसार, चित्तानुसार ती ऍक्टिव्हेट होते. चित्तानुसार, भावनानुसार मनोधम्म हे डिस्टर्ब होतात. म्हणजे सुखदायक भावना असतील तर मनोधम्म तसे आनंददायक वाटतात, म्हणजे चांगले वाटतात. आणि चित्तामध्ये जर दुःख असेल तर मग हे दुःखाचे विचार चालतात. किंवा उलट पण दुःखात विचार आला तर त्याच्या भावना पण तयार होतात. सुखद विचार आला तर त्याच्या तशा भावना क्रिएट होतात. म्हणजे एकच आहे ह्या ब्रेन मधले हे दोन पॉइंट आहेत.
तर ते पॉइंट म्हणजे सायंटिफिकली ज्याला आता कॉर्टेक्स म्हणतात किंवा ब्रेन मधला जो इमोशनचा भाग आहे अमिगडाला वगैरे, तर ते आपण त्याचं सायंटिफिक हे नाही, म्हणजे आपण सांगू शकत नाही, त्याला तो एक्सपर्टच माणूस पाहिजे. पण अशा प्रकारचे प्रसिद्ध आहे. म्हणजे आम्ही कॉर्टेक्समध्ये सेरेब्रल कॉर्टेक्समध्ये हे विचार चालतात आणि मध्ये जो ब्रेनच्या मध्ये त्याला अमिगडाला म्हटलेलं आहे, अमिगडाला. हे दोन्ही मिळून खरं म्हणजे मन ज्याला आपण म्हणतो ना, जिवंतपणा. आणि हे सगळं जाणवतं म्हणून हे सगळं जाणीवांमुळे जाणवतं. आता आपला जो मुख्य मुद्दा आहे, ह्या जाणीवा यातला कॉन्शियसनेस म्हणजे हे जरी असलं तरी कॉन्शियस एवढा शब्द जो आहे ना तो जागृतीसाठी, भानसाठी वापरला जातो. कॉन्शियस आहे का पेशंट, कॉन्शियस आहे का अनकॉन्शियस आहे. आता याचा संबंध आपल्याला थोडासा जे भूल आपण जे देतात ना, भूल, ॲनेस्थेशिया, भूल जी दिली जाते, क्लोरोफॉर्म वगैरे जे देतात, तर ही जेवढी भूल दिली जाते तेवढा तो माणूस कॉन्शियसचा अनकॉन्शियस बनतो, म्हणजे त्याला कळत नाही, त्याला कळत नाही. आणि जेवढा अनकॉन्शियसनेस कमी होतं तेवढा माणूस भानावर येतो. म्हणजे भूल असणं म्हणजे अनकॉन्शियस, आणि भूल उतरली म्हणजे अनकॉन्शियसनेस कमी झालं की माणूस कॉन्शियस होतो. म्हणजे हा, आता हे इथं आपण भूल उतरली की माणूस कॉन्शियस मध्ये येतो. आता हे भूलचं हे उदाहरण एक चांगलं आहे. आपल्याला कधी कधी सती म्हणजे काय लक्षात येत नाही लवकर. आपला जो बऱ्याच वेळेला लोकांचा जो हे असतं का कळत नाही, म्हणजे तुम्ही काय म्हणता नेमकं, किंवा बुद्धाला नेमकं काय सांगायचं सती म्हणजे. तर भानावर असणं म्हणजे काय, जागृत असणं म्हणजे काय, की आपल्याला मनात जे काय चाललंय, भावनांच्या पातळीवर जे काय चाललंय, शरीरात काय चाललंय, हे सगळ्याच भान असतं. सगळ्या गोष्टी हळूहळू कळतात. त्या जेवढ्या पूर्ण कळतात त्याला संपूर्ण जागृती म्हटलेलं आहे. पूर्ण सतीमान येतो, पूर्ण 100% सती जेव्हा असते, 100% सती जेव्हा जेव्हा असते तेव्हा कायानुसती पूर्ण असते. 100% सती असेल तर कायामधले ज्या काही जाणीवा किंवा वेदना किंवा फिलिंग जे आहेत त्यांची पूर्ण सती असते. म्हणजे सगळं कळतंय, म्हणजे अजिबात भूल नाही तिथे. तर अजिबात भूल नाही म्हणजे तिथं, म्हणजे भूल म्हणजे माणूस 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 भ्रमात जायला किंवा भूल चढायला माणसाला क्लोरोफॉर्मच पाहिजे असं काही नाही. माणूस आधीच भुलीत असल्यासारखा आहे, त्यालाच अनकॉन्शियस म्हटलेलं आहे. म्हणजे अनकॉन्शियस असतो. आणि हे मनाची याची रचनाच अशी आहे की ते मुळात जास्त जवळपास म्हणजे जसं आता जन्माला आलेलं बाळ आहे ना, हे 95, 98, अगदी 99 पर्यंत ते अनकॉन्शियस असू शकतं. नाही, 100% नसते ते, त्याला थोडस थोडस काहीतरी जाणीव होतात त्याला, पण ते जास्तीत जास्त अनकॉन्शियसच असते. म्हणजे भूल न देता ते अनकॉन्शियस आहे. पण भुलीचं आपण उदाहरण याच्यासाठी घेतो तर ते आता आपल्याला कळतंय भूल देणं म्हणजे काय, भुलीत असणं म्हणजे काय, भान त्या जेव्हा भान नसतं म्हणजे काय असतं, याचा आपण थोडासा अनुभव घेतलेला आपण सगळ्यांनी कोणत्या ना कोणत्या निमित्ताने ऑपरेशनच्या वेळा, है ना. तर तशीच ही अवस्था आहे बरीचशी. पण ही भूल जरी पूर्ण उतरत असली तरी आपली बेसिक जी भ्रमातली अवस्था आहे, भ्रम, सतीच्या विरुद्ध भ्रम आहे, त्याची बेसिक जी भ्रमाची अवस्था आहे, ती भ्रमिष्ठ अवस्था ही कधी कधी मरेपर्यंत पूर्ण हे उतरत नाही, भ्रम मरेपर्यंत जात नाही बऱ्याच लोकांचा. ज्याचा पूर्ण जातो तो भ्रम, म्हणजे त्याला जीवन संपूर्ण कळतं, म्हणजे त्याला काया कळते, जाणीवा कळतात, हे चित्त कळतं आणि मन कळतं, म्हणजे मनो धम्म कळतात. हे सगळ्याच्या बरोबर ही सती असते. हे सगळं 100% सतीमान म्हणजे सगळं कळलं.
ते आपल्याला कळत नाही, कारण आपण 100% याच्यात नाही. आपली सती येणे जाणं चालू असतं, ते आपण प्रयत्न करतो म्हणून. पण सामान्य माणसाला पण तो अनुभव येऊ शकतो का तो म्हणजे कधी भानावर असतो, कधी नसतो, प्रसंगानुसार है ना. कधी कधी समजा एकदम गाडी चालवता चालवता गपकन कोणी मध्ये आलं आणि ऍक्सिडेंट होता होता राहिला, तर माणूस थोडा वेळ हे होतो ना, असा भानावर येतो. त्याचा जर अनुभव असेल तर तो, पण ते भान लगेच जातं, थोडा वेळ कॉन्शियस होतो आणि लगेच तो, कारण हे हा हा जो जिवंतपणा आहे ना, बॉडी अँड माइंड, हे हा हे हे स्थूल, काय म्हणतो आपण याला, स्थूल काया म्हणजे मॅटर.
मॅटर.
मॅटर म्हणजे कसं घन, ज्याच्यामध्ये पृथ्वी, आप, तेज, वायू जे म्हणतो ना आपण, जे जिथे जे जे घन घन मॅटर जे आहे, ते मॅटर जे आहे हे मॅटरमध्ये जीव नसतो. मॅटरमध्ये स्वतः जीव नसतो, पण मॅटरचे जे वेगवेगळे घटक असतात त्यांच्यामध्ये ते आंतरक्रिया, इंटरॅक्शन जे घडते ना, ती एनर्जी आहे. ती माइंड, बॉडीच्या संदर्भात ते माइंड आहे. एनर्जी बाहेर पण आहे, पण ते माइंड नाही. माइंड हे बॉडीत जे आहे ते जिवंतपणा जे आहे, तोच माइंडचा भाग आहे. त्याला इंग्रजीत कॉन्शियसनेस म्हणतात. तर हा शब्द गोंधळ टाकणार आहे, तर तो आपण फक्त आता याच्या पुरता घेतलाय. काया आणि हे माइंड, याला माइंड म्हणू थोडक्यात, मन म्हणू. तर ह्या मनामध्ये जागृती आणि अजागृतीचा मुद्दा आहे. कायेमध्ये आपण म्हणतो कायेमध्ये जागृती, पण कायेतल्या ज्या ह्या जाणीव आहेत त्यांची जागृती आहे. कारण ह्यातलं जे काय हाड मांस हे काय जागा होणार नाही, कारण ते मॅटर आहे.
जड वस्तू.
हा.
जड वस्तू.
जड वस्तू ती काय जागा होण्याचा प्रश्न नाही. तर त्याच्यात ज्या मेंदूतून आलेल्या ज्या नसा आहेत काय मज्जातंतू, ते मज्जातंतूमध्ये जो जिवंतपणा आहे, तो जिवंतपणात तो जागा आहे का अर्ध जागा आहे का पूर्ण झोपलेला आहे, बधीर आहे, ब्रह्म, तो मुद्दा आहे. म्हणजे सतीचा संबंध त्याच्याशी येतो. पण हे सगळं कायमध्ये असल्यामुळे कायमध्ये उतरायचं आपण म्हणतो. जड तो जिवंतपणा जो आहे ना, त्याला पण जडपणाचा आधारच लागतो, माध्यम. जिवंतपणा जो आहे हा असंच मोकळा जर असेल तर तो मोकळा जिवंतपणा आपल्याला हे नाही होणार ना, म्हणजे समजणार नाही. तो कायमध्ये आहे, तो आपल्याला लक्षात येतो. तर हे असं थोडस हा गोंधळाचा थोडासा गोंधळाच वाटणार सुरुवातीला हे सगळं, पण ह्याचा सूक्ष्मपणे आपल्याला शोध घ्यावा लागतो. म्हणून हे याची प्रॅक्टिस करावी लागते, प्रॅक्टिकल पार्ट आहे, सराव करावा लागतो. नंतर सराव करण्यासाठी आपल्याला आनापान सतीच्या आधारे कायमध्ये उतरावं आणि मग हे थोडं थोडं कळत जातं. मग जागृत म्हणजे काय, अर्धजागृत म्हणजे काय, त्याला आपण सबकॉन्शियस म्हणतो. आता हे शब्द वापरायला पाहिजे असं नाही, पण फार लोकांना आवडतात हे, कारण हे सायन्सवाले वापरतात नाही, मानसशास्त्रावाले हे वापरतात, त्यामुळे हे शब्द फार प्रचलित आहे, कॉन्शियस, अनकॉन्शियस, सबकॉन्शियस. तर आपल्याला ह्याच्या आधारे नाही अनुभव घेता येत, आपल्याला अनुभव घेता येतो थेट उतरल्यावर. हे शब्द समजले म्हणजे आपल्याला सगळं समजतं असं नाही, पण आपण जेव्हा थेट उतरतो डायरेक्ट, मग आपल्याला कळतं. हा, याला भुलीची अवस्था म्हणतात, भुलीसारखी, याला जागृत म्हणतात. आणि मध्ये जर लटकणारी अवस्था आहे ते अर्धजागृत, ते आपल्याला अनुभवातूनच ते कळतं आणि ते आपल्यासाठी हा, हे शास्त्र आहे, हे शास्त्रातले शब्द आहेत आणि शास्त्र लोकांमध्ये प्रचलित आहे.
हे शास्त्र आहे म्हणजे. हे शास्त्र आहे.